टू बी ऑर नॉट टू बी दॅट इज दराव हा एकच सवाल या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगाव बेशरम लाचार आनंदानं फेकून द्यावं या देहा तर त्यात गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेसह मृत्यूच्या काळ्या चार डोहामध्ये आणि करावा सर्वांचा शेवट माझा तुझा याचा आणि त्याचा सुद्धा मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंप मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही पण त्या निद्रेलाही पुन्हा स्वप्न पडू लागलं ला तर तर इथंच मेख आहे नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही म्हणून आम्ही सहन करतो हे जुनं जागे पण सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणानं अभिमानावर होणारे बलात्कार अस्तित्वाच्या गाभाऱ्यात असलेल्या सत्वाची विटंबना आणि अखेर करुणेचा कटोरा घेऊन उभे राहतो खालच्या मानेनं आमच्याच मारेकऱ्यांच्या <laughs> तू इतका कठोर का झाला एका बाजूला ज्याना आम्ही जन्म दिला ते आम्हाला विसरतात आणि दुसऱ्या बाजूला ज्याने आम्हाला जन्म दिला तो तूही आम्हाला विसरतोस मग विस्कटलेल्या या हाडांचे सापळे घेऊन हे करुणा करा आम्ही थेरडाली कुणाच्या पायावर डोका आदळायच रे कुणाच्या <laughs> <laughs> <laughs>